बरोबर, हो, जे तुम्ही थंबनेलला पाहिलात ना ते अगदी बरोबर आहे. तर आज आपण या शिमला मिरचीला चाळणीचा वापर करून बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही टिफिन मध्ये पण देऊ शकता. या भाजीला आपण एक सिक्रेट मसाला घालून बनवणार आहोत. लहान मुले तर एकदम आवडीने खातील याची 100% गॅरंटी घेऊन सांगते. नेमकी कशी करायची ती पाहूया. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी छोट्या छोट्या बघा शिमला मिरची घेतलेल्या आहेत. तर आजच्या रेसिपीसाठी अशा प्रकारच्या छोट्या छोट्या शिमला मिरची घ्यायच्या आहेत. तर मिरची मोठी किंवा मध्यम आकाराची घेऊ नका, जेवढी छोटी असेल ना तेवढी शिमला मिरची चवीला टेस्टी लागते. तर ही शिमला मिरची स्वच्छ धुवायच्या अगोदर ह्याला अशा प्रकारे दोन्ही बाजूनी आपल्याला चिरून घ्यायचे आहेत आणि ओपन करून बघायचं आहे की आतमध्ये किडा आहे की नाही ते. तर अशा प्रकारे शिमला मिरची आपल्याला चेक करून घ्यायच्या आहेत. तर ह्या प्रकारे मी सगळ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. तर आता इथे आपल्याला 1 चम्मच मीठ घालून पाण्यामध्ये साधारण 5 ते 10 मिनिटं ठेवणार आहोत. तर ह्याच्याने काय होतं की ज्या आतल्या बिया आहेत ना त्या मऊ पडतात आणि आरामात सहजपणे बाहेर निघून येतात. तसं बघायला गेलं तर शिमला मिरची काही तिखट नसते, त्यामुळे त्यातल्या बिया नाही काढलात ना तरी सुद्धा चालेल. बाजारातून शिमला मिरची आणतानाच हिरवीगार आणि तिला एक वेगळीच चमक असली तीच घ्यायची. जराशी सुकी वाटली तर ती अजिबात घेऊ नका. तर आता ह्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण एक सिक्रेट मसाला बनवून घेऊया. तर गॅसवरती कढई तापवण्यासाठी ठेवणार आहे. कढई चांगली गरम झाल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये आपण अर्धे वाटी शेंगदाणे घेणार आहोत. हे शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. असे शेंगदाण्यांना हलकासा डाग पडला की त्याला काढून घ्यायचा आहे. मग त्याच कढईमध्ये अर्धा वाटी आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे, ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. जेवढी तुमची भाजी असेल ना तेवढी तुम्ही मसाल्याची क्वांटिटी कमी जास्त केली तरी चालेल. तर आता आपलं खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. हे बघा, खोबरं भाजताना आपल्याला तेलाची काहीही गरज लागत नाही, कारण खोबऱ्याला त्याचं स्वतःच तेल सोडत असतो. तर असंच सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे, हे पण काढून घ्यायचं. मग त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमच धने, 1 चमच जिरं, अर्धा चमच बडीशोप हे सुद्धा आपल्याला चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मग त्याच गॅसवरती आपल्याला पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण 2 ग्लास पाणी घ्यायचं आणि बारीक गॅसवरती आपल्याला पातेलं ठेवून आता आपण मसाला वाटून घेऊया. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे जे मसाले भाजलेले आहेत ते घालून घ्यायचं आहे. शेंगदाणे, खोबरं, 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच तुकडा आल्याचा, मग धने, जिरे, सोप हे भाजून घेतलेलं ते टाकायचं. अर्धा चमच हळद टाकायची, 1.5 चम्मच लाल मिरची पावडर घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं मग आता हे वाटण आपल्याला न पाणी घालता करून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. जरा सुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला वाटलं की इथे पाण्याची गरज आहे तर 2 चम्मच तुम्ही पाणी घालू शकता. अशा प्रकारे सुकच वाटून घ्यायचं आहे. आता आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा मसाला शिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर हा मसाला तुम्ही वांग्याच्या भाजीमध्ये पण भरून वांगी करू शकता. सेम बऱ्याच प्रकारच्या भाज्यामध्ये हा मसाला वापरून छानशी भाजी तयार करू शकता तुम्ही. किंवा लांब हिरवी मिरची असते ना, त्याच्यामध्ये पण हा मसाला भरून ह्याची भाजी करू शकता. अगदी खायला छान लागतो. हा मसाला तुम्ही करून 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही, कारण आपण याच्यामध्ये पाणी वापरलेलं नाहीये, म्हणून हा मसाला आरामात 8 ते 10 दिवस राहू शकतो. आता आपण मिरची सगळे भरून झालेलेच आहे. दाबून दाबून जेवढा मसाला आपल्याला त्याच्यामध्ये भरता येईल तेवढा भरून घ्यायचा आहे. बाकीचा मसाला उरलेला आहे तो साईडला ठेवूया. आता आपण गॅसवरती जाऊया. पाणी चांगलंच गरम झालेलं आहे. तर टोपावरती चाळण ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. तर आता इथे 10 मिनिटं आपली झालेले आहे. चेक करूया तर छानशी मिरची शिजलेली आहे. तर बघा यातला मसाला जरा सुद्धा बाहेर आलेला नाहीये. मग आता शिमला मिरची अजून चविष्ट एकदम टेस्टी लागण्यासाठी थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर गॅसवरती कढई चांगली गरम करून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच तेल गरम करायचं आहे. तेल साधारण गरम झाल्याच्या नंतर एक कढीपत्त्याचं अखंड पान घालायचं आहे. साधारण 2 मिनिटांनंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून चांगला गुलाबी कलर येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग मध्यम आकाराचा टमाटा चिरून घ्यायचा आहे तो पण घालायचा आणि लगेचच अर्धा चमच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि 5 मिनिटं परतून घ्यायचं. मग लगेचच ह्याच्यामध्ये आपल्याला जो शिमला मिरचीचा मसाला उरलेला आहे साधारण 2 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. मग 1 चमच त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. अर्धी वाटी पाणी घालून 1 मिनिटभर खदखदून उकळून द्यायचा आहे. मग लगेचच त्याच्यामध्ये वाफवलेल्या मिरच्या एक एक करून ठेवून द्यायच्या आहे. ह्याला बिलकुल सुद्धा हलवायचं नाहीये. मग झाकण ठेवून द्यायचं आहे. आता गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. मसाला आपला करपून द्यायचा नाहीये. साधारण 7 ते 8 मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण उघडून अलगदपणे अशा ह्या पलटी करून घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्याच्यातला मसाला बाहेर यायला नको म्हणून अलगद पलटी करायचा आहे आणि परत झाकण ठेवून एक 10 मिनिटभर ठेवायचा आहे. तर आता आपल्या इथं 10 मिनिटं झालेले आहेत. ही शिमला मिरची छानशी झालेली आहे आणि नरम सुद्धा दिसत आहे. आता तुम्ही म्हणाल की वाफवून घ्यायची तर काहीच गरज नव्हती, म्हणजे डायरेक्ट याला तेलामध्ये पण फोडणी देऊ शकत होती. तर तेलामध्ये फोडणी देऊन मिरची शिजूपर्यंत आपला सर्व मसाला करपून जातो. त्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर करावा लागतो. पाण्यामुळे काय होतं, जे आपण मिरचीमध्ये मसाला भरलेला असतो संपूर्ण बाहेर पडतो. म्हणूनच आपण पहिली शिमला मिरचीमध्ये मसाला भरून ती आपण चाळणीवरती वाफवून घेतो. म्हणजेच आपल्याला पाण्याचा वापर करायचीच गरज लागत नाही. त्याच्यामुळे काय होतं की ही भाजी 2 ते 3 दिवस अजिबात खराब होत नाही. भाजी बघूनच समजत असेल, अगदी खायला सुद्धा इच्छा होते, कसलं भारी दिसत आहे. आणि ही भाजी तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, हा तेवढीच भारी आणि टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.